हे सगळ्याला माहिती आहे.
मला हिचा टेन्शन नाही, त्या नवऱ्याचा टेन्शन आहे.
मी काय त्रास देणार आहे का त्याला?
त्यालाही भांडी घासा लावून घरात.
नाही नाही, असं काय नाही.
हा बोल ना मम्मी.
हा, थोडीशी
नाही, ते जाणार नाही.
आधी थोडीशी थोडीशी थोडीशी. बस, हा, बस.
टेन्शन नाही, अख्खी एरिया साफ होईल, काय टेन्शन नाही घ्यायचं उलट. मग अख्खा खतरा जाऊ दे उलट. सावधान. ए, झाला रे. ए, नवरा आला, कसं वाटतं तुला आता?
एकदम भारी, एकदम भारी. भांडी घासायला माणूस आला.
हा? बाबा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे रश्मिताकडे. तिचे चावले येतात ना, उद्या हल्दी परवा लग्न आहे. तर आपले मस्त दोन शूटर हे असे गरीब लोक येतात गाडीमध्ये. काय रे? तर चला काय पटापट निघू, आता खूप टाइम झाला इकडे मला. तर कसे नवीन कपडे घ्यायला गेलो तर काय मग चमकतो आज शर्ट भारी कोणचा आहे रे. तर चला काय पटापट जाऊ ना, डायरेक्ट तिकडे भेटू तुम्हाला आपण नवरीला घ्या आमच्या. तर काही फायनली फायनल जमलंय तुझा.
गाईस, फायनली फायनल जमला.
जमलं ना आज चावले.
नवऱ्याचं नाव तर दाखव.
नाही नाही,
नाही दाखवायचा काय दाखवशील? लास्ट दाखवशील ना?
लास्ट दाखवेल, लास्ट.
माझ्याकडून तुला गिफ्ट आणलंय मी.
ये बघ, सस्तान काम माझं सस्ता.
हल्दी किती वाजता हल्दी?
आता टाइम आहे ना, उद्या सगळं एका दिवसात आपटाच आपल्याला.
तर एका दिवसात लग्न आले एकदा उलट पैसा वाचवते उलट ना.
लॉकडाऊन वाला लग्न नाही का रे, खर्ची तेवढा
ए आम्ही हल्दी लावून निघू तुला
लगेच नाही.
लग्नाला बघू, जेवायला ना डायरेक्ट.
तसं बघता कपडे बदले करायचे.
चालेल, थांबतो आम्ही. हा नवरा कधी येईल?
Thank you. नवरा येईल, काय मागं लागलं नवरा जेवायला मी
नवरा बघायचा आम्हाला तुझा.
टॉप सिक्रेट आहे, टॉप सिक्रेट.
नाव तर दाखव उलट.
तर नाव बघितलं का तुला समजेल, नाव बघितलं तुला लगेच समजेल.
बघू तर डी काय हिचा जमलंय उलट.
नाही
हिला बोललो की मला पोर बघ आता उलट किती दिवस सिंगल राहू मी पण उलट.
थांब ना, माझी ननंद बिनंद बघतो ना, अख्ख्या माझी ननंद बिनंद बघतो ना, म्हणजे मला नवऱ्याने कुठला का लगेच तू तिला कुठला, बरोबर आहे का नाही?
आता हिची आता आम्ही नवऱ्याकडचे हिला बोललो, हिला बोललो करवली बिरवली असेल तर करवली बिरवली असेल दे, देत नाही उलट हे कोणीच.
मी काय बोललो, इकडचं नको बघू तू, माझ्या नवऱ्याकडची बघ, ननंद बिनंद बघ, म्हणजे कसं नवऱ्याने मला कुठली का लगेच तू कुठाची, त्याला ना तिला धुवायचं,
मग हा हा लगेच धुतो त्याला, लगेच तिला धुतो लगेच. आमच्या हिला मारता घे तुला फटके दे.
असा प्लॅन करत असतो.
आला मांडव बिंडव जाम मोठा टाकलाय ग.
लॉकडाऊन वाला लगीन आहे.
एका एका दिवसात भागवते उलट ही.
लॉकडाऊन वाला लगीन.
कुठे बाबा ग? ते बाबा कुठे बघितलं?
तर काही आता मांडवात थांबलोय आता. हा, तर मस्त जेवण वगैरे करू. हा, आलो. चला, जेवाची वेळ झाली. मला माहिती आहे तुम्ही जेवायला आला ते. हा, कधी जेवणाची वाट बघताय सगळं माहिती आहे मला. अरे गोट्या, मला माहिती आहे तुम्ही जेवणाची वाट बघताय. प्लीज प्लीज नाही, अरे जेवणाची वाट बघता कधी अजून हे. <laughs> तर चला काय, आता पटापट मी जेवायला जाऊ. हल्दीचा टाइम अजून लय. तर चला. तर गाई, रश्मिताचा नवरा काय अजून आला नाही. वाट बघून कंटाळले पूर्ण.
धगधग होते.
धगधग होते.
धगधग होते.
मला सांग, तो लग्न जमलं कसं वाटतं तुला आता?
जमले भारी वाटते, पण धगधग जास्ती होते.
काला?
अरे म्हणजे आता बघ ना, सगळं सोडावं लागेल, सोशल मीडिया सोडावं लागेल, सगळं सोडावं लागेल, घरात काम करायचं, टायमावर उठायचं.
अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज?
अरे
अरेंज मॅरेज आहे का?
लव अपने से नहीं हो पाएगा, हे सगळ्याला माहिती आहे.
हा बघ, मला हिचा टेन्शन नाही, त्या नवऱ्याचा टेन्शन आहे.
मी काय त्रास देणार आहे का त्याला?
त्यालाही भांडी घासायला लावून घरात.
नाही नाही, असं काय नाही.
खरंच सांग.
आमच्या घरात बाई आहे.
गुंडा आहे, डॉन आहे, डॉन डॉन आहे भाई.
नाही नाही, ही डेंजर आहे ही. त्याला काय बोलत, तू घरात बस, मी रातची जाऊन जर फिरून येते.
नाही नाही नाही. चहा पिऊ तबेला चहा.
त्या मला तबेला चायला आधी प्यायला.
नाही, आता गाईस माझा तबेला चहा, बन मस्का हे सगळं बंद झालेलं आहे आता.
आता बघा गाई, आता इथं लगीन झाले ना, आता व्हिडिओ व्हिडिओ सगळा बंद.
सगळं बंद बंद.
मुकाच घरी भांडी घासायची आता.
नाही, बाई आहे आमच्याकडे.
बाय आता आहे, काही टेन्शन नाही.
हा, बट ते सगळं बंद आहे.
नवरा कसा आहे?
भारी एकदम.
फ्री आहे एकदम, टेन्शन नाही ना काही?
दिसेल ना आता, भारी.
काय झालं आम्हाला बोलत घेऊ येतो पोरा घेऊन लगेच.
नाही नाही, तेवढी भारी नाही ना, मीच कम आहे पण भारी.
तर काही 5 वाजला नाही आता. आता बघू थोडा नवरा येईल, मग तुम्हाला नवऱ्याला पण तुम्हाला भेटवतो.
हा, 5:30 पर्यंत लग्न आहे.
उलट नवऱ्याचा नेचर विचार कसा आहे एकदम. रश्मी कशी दिसते एकदम.
हाईट कम आहे, हाईट जादा.
नवऱ्याला हाईट जात आहे का? नवऱ्याची हाईट मोठी आहे काय नाही उलट बायको कशी बारीकच पाहिजे, काय भांडी नाही उचलून फेकून द्यायची.
आणि एवढीच आहे. नाही नाही, फेकू बिकून नाही देत.
तर काही चला, तर नवरा येईल ना, तर नवरा आले मग तुम्हाला भेटवतो मी. हे लवकर आता त्यांचं ते चालू आहे लग्नाचं, म्हणजे आता
गोट्या भाई. आक्या.
लग्न झालं, हलत करणार आहे का
भाऊ कसं फ्रंट फ्रंट कर ना.
लगेच?
अरे तुझ्या मायनी मागे
ये ना, ये लवकर ये.
आक्या.
फ्रंट तर करार नाही नाही रुकतो.
काय दिखरेल आहे. अरे नवऱ्याची वाट बघून कंटाळा रे या लग्नाला ए. च्या गावात सेम बेंचवाला वाटतं तू, सेम बेंचवाला रे. काय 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 करशील रे तू? काय काय जीवाला काय काय करशील तू पण? यो बघ, यो बघ, चाल येतो बघ. शांत्या शांत्या, अय तात्या, अय तात्या इकडं तात्या, अय तात्या, तात्या,
कोणतं अरे कोणतं
संत्या संत्या, मायला संत्या, संत्या इकडं संत्या.
संत्या संत्या शंकर्या शंकर
शाईला.
शंकर्या
लय लय आड दिसते मंग्या, ए मंग्या, लय आड दिसते तू.
शंकर्या.
ए वाजव ना, अरे वाजव संत्या, चला इथं का तू? चल त्या आईला तुला लय काही नवरा बघायची, तिला एक करमत नाही. हे तू चल जा चला.
नवऱ्याला बघायला इथं आले. अहो तुझ्याच घरी येणार आहे, भेटेल तुला तो. किती किती ते काही
मग या.
आला का? आला
ए नवरदेव झाकला, ए नवरदेव झाकला. मग या वाजव. ए स्वर्गात टेन्शन नाही, अख्खी एरिया साफ होईल. काय टेन्शन नाही घ्यायचा उलट. मग अख्खा खतरा जाऊ दे उलट. ए 500 नोट घे.
आला काय नाही का त्याला?
रस्ते घुस मध्ये घुस.
दोघांच्या मध्ये, दोघांच्या मध्ये. हे नाचा बाकीचे.
ए
हा बोल ना मग.
लाव घ्या तू. नको. नाही, ते जाणार नाही.
आगे थोडीशी थोडीशी थोडीशी. बस, हा, बस.
हा, आता एक मिनिट बघ. त्याच्यात बघ.
हे झाला का आता? मी थांब, हे थांब.
हलद लावी ते घे धावला, घे धावला.
ये आता आमची व्हिडिओ.
वरती लाव. घ्या रे लवकर.
हा, एक मिनिट.
पैसे कापला, सगळा कापला, तरी हिस्सा जेवण. अगे लावतो का भाई?
ना कडक मग.
ए Rashmita, हे घे, शूटिंग झाली तुझे 550 रुपये आणि एक्स्ट्रा थांबले म्हणून 50 रुपये का.
हा बोल.
आणि तू ऍक्टिंग नाही नाही, गुगल पे नाही, कॅश आहे. ऍक्टिंग चांगली कमी केली पण तुझा शूट कमी होता म्हणून तुला 500.
आता घे.
ओके. आणि ए करू नको. आणि तुम्हाला सगळ्यांना पार्टीला, सगळ्यांना पार्टी.
चायनीजला पैसे, चायनीजला, चायनीजला.
पैसे संपले, आता जा घरी.
घेशील ना ते वाले Wedding वाले.
या इकडं पण या.
बघा नवरी किती खुश आहे बघा, लगीन जमले तर. अगं हसू नको, नवरा पळून जाईल लाईक. हा
नवऱ्याला वाटेल येरे.
मग नवरा मला येडी पोर दिले के. ए येरा, ए येडी समजा तुला तो.
अरे हारेन के
ए
या हार बाशिंग लावावं लागतील.
माझा करत नाही. अरे हसते का rashmita? नाही, शुभ लग्न सावधान.
अरे मेरे को मत बघ स्माइल. हा टाका तांदूळ नवऱ्याकडे बघ.
नाही नाही नाही, अरे शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान, सावधान. ए, झाला रे.
ते कपला का नाही याचा?
काय खुशी आहे, काय खुशी आहे लग्नाची. मांडव भेटला. ती बघ कशी, ती बघ लपले कशी. ती बघ. ए नवरा आला, कसं वाटतं तुला आता?
एकदम भारी, एकदम भारी. भांडी घासायला माणूस आला.
हा? बाबा काय या? डोक्याला टेन्शन झाले वाटते लय. इच्छा गावात म्हणजे तो मोबाईल दे तुझा, मोठा फोन दे तो दे. बाबू ये यार इकडे. हो तिकडे बघ. चला, बाय बाय.
अरे 1 मिलियन वन सीधा कर त्याला. ए वन सीधा कर.
अरे म्हणून बोललो चालत जा रे म्हणून.
कॅमेरा सरळ घ्या.
अरे म्हणून बोललो चालत जा.
तर चला काय, आता जस्ट मी घरी आलोय. रात्रीचे बघा 10 वाजला, ते त्या आईला जाम थकलो. तर काय, हा ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.